स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama ह्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं स्वागत आहे. पाऊस मस्त पडतोय, त्यामुळे अनेक पर्यटक जे आहेत मुंबईवरून कर्जतचा निसर्ग पर्यटन पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहे. अशाच प्रकारे शनिवारचा दिवस होता आणि मोठ्या प्रमाणात चार फाटा असून ते पार अमराईपर्यंत मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होते. ही गोष्ट लक्षात येतो बाळासाहेब भवनमधून शिवसेनेचे नेते, आमदारांचे बंधू असलेले मनोहर थोरवे हे शिवसेना कार्यालयातून म्हणजे बाळासाहेब भवन कार्यालयातून बाहेर पडले आणि ट्रॅफिक कमी करण्यासाठी ते प्रयत्न करत होताना दिसले. मुळामध्ये बाळासाहेब भवनमधून त्यावेळेला महत्त्वाची भूमिका मनोहर थोरवे यांनी बजावली. त्यामुळे एका दिवसापुरता होईना मनोहर थोरवे हे जे ट्रॅफिक हवालदार बनले हे मात्र निश्चित आहे आणि त्यांच्यामुळे जे आहे त्या दिवशी ट्रॅफिक कमी करण्याचा प्रयत्न त्यांच्या समर्थकांनी त्यांनी केले. त्यामुळे कर्जतच्या पर्यटन मोठ्या प्रमाणात येत असताना ट्रॅफिकचा प्रश्न हा गंभीर बनलेला आहे. त्यामुळे मनोहर थोरवे ते ट्रॅफिक पूर्णपणे नियोजन करत होते. गाड्या इकडे कशा येतील, तिकडून कुठे घालू नये यासाठी तो स्वतः ते हवालदार त्या दिवशी निमित्ताने पुन्हा एकदा ते हवालदार बनले. त्यामुळे ट्रॅफिकचा प्रश्न हा दिवसेंदिवस होता. त्यामुळे पोलिसांनी किंवा आमदारांनी याबाबत योग्य ती भूमिका घेतली पाहिजे, कारण मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होत असल्यामुळे पर्यटनाला त्याचा कुठं फटका बसू नये. कारण मनोहर थोरवेने एक तासभरामध्ये ती ट्रॅफिक कमी करण्याचा प्रयत्न त्या निमित्ताने केला, त्यांच्या समर्थकांनी केला. कारण पूर्णपणे बाळासाहेब भवन ते आमराईपर्यंत जाम झाला होता. त्यामुळे पर्यटक पूर्वीचे किस्से जे लोणावळ्याला खूप मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होते, त्यामुळे लोक कंटाळले आणि शेवटी अखेर कर्जतला लोक बोलले अखेर ट्रॅफिक लोणावळ्यात मोठ्या प्रमाणात होतंय, मग आपण कर्जतला बंगला विला वगैरे आपण घेऊ आणि पर्यटनाला तिकडे जवळच्या जवळ जाऊ. मात्र असा जर फटका होत बसला, कर्जतमध्ये सतत ट्रॅफिक होत आहे, त्यामुळे हा जिथला जो पर्यटक आहे तो पुन्हा एक दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न, कारण मुळामधून मुंबईवरून इथपर्यंत यायला साधारणपणे 1.5 ते 2 तास लागतात. पुन्हा चौकपासून ते त्या फार्म हाऊसपर्यंत, विलापर्यंत, त्या पर्यटन ठिकाणापर्यंत जायला 1.5 तास जर वेळ लागत असेल तर 2.5 ते 3.5 तास जर लागत असेल, त्यामुळे पर्यटक हा शेवटी कंटाळतो आणि तो सकाळी येऊन एन्जॉय करण्यासाठी त्याचं एक बहरलेलं मन असतं. त्यामुळे अशा प्रकारे पर्यटनावर जर त्याचं नियोजन जर पोलिसांनी, आमदारांनी, स्थानिक प्रशासनाने केलं नाही, त्याचा फटका पर्यटनावर बसेल आणि मोठ्या प्रमाणात जर पर्यटनावर रोजगार आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे पावसाळ्या काळामध्ये कर्जतकरांना रोजगार मिळतो पर्यटनाच्या दृष्टिकोनातून, त्यामुळे यावर कुठे उपाययोजना केली पाहिजे. आमदारांचे भाऊ जरी हवालदार झाले असले तर त्यांनी सुद्धा या संदर्भात योग्य ते नियोजन या करणं आवश्यक आहे. त्यामुळे मनोहर थोरवे एका दिवसाला ट्रॅफिक हवालदार बनले आणि त्यांच्यामुळे ट्रॅफिक कमी करण्याचा प्रयत्न तासाभरात त्यांनी केलेला दिसून येत आहे. त्यामुळे एक नेता एक ट्रॅफिक हवालदाराच्या भूमिकेत आपल्याला दिसून आला, कर्जतकरांना दिसून आलेला आहे. सांगण्याचं काय की आपण विकासनामाच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरून प्रत्येक राजकीय घडामोडी व्यक्ती प्रत्येक राजकारण वाईट असतं किंवा ते व्यक्तिमत्व खूप नालायक असते असं काही नसतं. त्यामुळे प्रत्येक राजकारणाचे व्यक्तिमत्वामधले जे पैलू असतात, ज्यांचं व्यक्तिमत्व असतं ते टिपण्याचं काम हे विकासनामा नेहमीच करत असतं. त्यामुळे जे राजकारणी चुकत असतात, त्यांचे चुकीचे निर्णय घेतले असतात, त्यांच्यावर विकासनामा बोट धरतात आणि त्यांचा समाचार घेण्याचा प्रयत्न विकासनामा करत असतो. परंतु मनोहर थोरवे ट्रॅफिक हवालदार बनले, त्यानिमित्ताने पर्यटकांची एक त्यांना जाण्यापर्यंत त्यांचं हे कमी ट्रॅफिक कमी करण्यापर्यंत त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यामुळे त्यांच्यातला जो गुण विकासनामाला वेधला आणि विकासनामाने त्यांची बातमी केली हे मात्र म्हणजे त्यामुळे कुठल्याही प्रकारचे उदात्तीकरण कुणाचा करण्याचा आमचा मुळीच प्रयत्न नाही, लक्षात घ्या. पण जे गुण चांगले आहेत, जे आम्ही नेहमीच मांडतो, कारण सगळंच काही वाईट नसतं राजकारणामध्ये, चांगले व्यक्तिमत्व असतात, हेच सांगण्याचा प्रयत्न आम्ही नेहमीच करतो. धन्यवाद.